सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.
नाही नाही, मला काय कळलं नाही, काय नाही. पण 24ला कवा बैठक घ्यावा आणि मग कवा तयारी करावं, त्यामुळे आम्ही 17ला गेलो. जरी बैठक घेतली, दिशा जरी ठरवली, 24 पर्यंत ते सांगू शकतात आम्हाला द्यायला लागलो तुम्हाला आपलं ठरलेलं प्रमाण, किंवा 17 तारखेला सांगू शकतात. त्यांना इकडे तिकडे जायला टाइम आहेच ना, आता आम्ही बघतोय ना. मग त्यांना काय इकडे येऊन सांगायला टाइम नाही का 17च्या आत? आज 15 आहे, 16, दोन दोन दिवसात कुठं कुठे येऊ शकतात. विमान त्यांच्या जवळच आहेत, टपकून बसायचं आणि यायचं. कुठे एसटीत तिकीट काढायला थोडा टाइम लागू दे त्यांना, म्हणून काय उलचिक बसले की गप्पा गप्पाच येते ते, कथा कथा चर्चा करायची चालले माघारी.
अशी एक आता सध्या चर्चा आहे की दोन वेळा तुम्ही उपोषण केलं या दरम्यानच्या काळामध्ये, तर आता उपोषण नाही तर दुसऱ्याला उपाशी ठेवू असं एक आता मराठा समाज करणार आहे अशी चर्चा आहे. खरं काय खोटं काय ते करताना?
नाही, ते सांगू ना तुम्हाला 17ला, 17ला सांगू सगळं. आता म्हणूनच सांगितलं सरकारला आणि पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही या 2 दिवसात जेवढे मंत्री आले होते मुख्यमंत्री साहेबांच्या वतीनं, अजितदादा पवारांच्या वतीनं आणि फडणवीस साहेबांच्या वतीनं, या मंत्र्यांनी जे आपलं लेखी ठरलेलं आहे त्याप्रमाणे तुमची कुठपर्यंत तयारी आली, आम्ही कुठं म्हणतो तुम्ही देणार नाही, त्याप्रमाणे तुमची तसं देण्याबाबतची तयारी कुठपर्यंत आली 17च्या आत आम्हाला तुम्ही येऊन सांगा, आम्ही चर्चेला तयार आहे. जर तुम्ही नाही सांगितलं, 17ला जर आता एकदा आम्ही डिसिजन घेतला, तुम्ही किती आले तरी आम्ही ऐकणार नाही.